नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shraddha Achievers Academy सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण या ठिकाणी महाराष्ट्रात असणारे तालुके आणि तालुक्यांच्या रिगार्डिंग असणारे ट्रिक्स बघणार आहे. कारण सर्रास मुलांना तालुक्यांची संख्या म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत हे लक्षात ठेवणं थोडंसं अवघड बनतं. तर त्याच्यासाठीच आपण काय केलेलं आहे, एक छोटीशी ट्रिक्स बनवलं आहे. या ट्रिक्सच्या माध्यमातून महाराष्ट्रामधले सर्व जिल्हे आणि त्या जिल्ह्यांच्यामध्ये असणाऱ्या तालुक्यांची संख्या इथं तुम्ही लक्षात ठेवू शकता. आपल्या महाराष्ट्रामध्ये टोटली जर तालुक्यांची संख्या बघितली तर तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत. त्याच्यामध्ये तीन तालुके असे येतील जे मुंबई उपनगरमध्ये असणारे प्रशासकीय सेवेसाठी बनवलेले. ओके, मग आपल्या महाराष्ट्रामध्ये झिरो तालुक्यांची संख्या कुठं असणार मित्रांनो सांगा, तर झिरो तालुके म्हटलं की मुंबई शहर लक्षात ठेवायचं. आणि सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये तालुक्यांची संख्या कुठं आहे तर सगळ्यात जास्त सोळा तालुक्यांची संख्या, ही सोळा तालुक्यांची संख्या नांदेड आणि यवतमाळ. मग मित्रांनो आपल्याला जो प्रवास करायचा आहे तो झिरो पासून सोळा तालुक्यांच्या पर्यंत करायचा आहे. ओके, मग बघा आता झिरो तालुके कुठे आहेत, मुंबई शहरमध्ये. त्याच्यानंतर बघा एक तालुका आणि दोन तालुक्यांची संख्या म्हणजे एक तालुक्यांची संख्या आणि दोन तालुक्यांची संख्या महाराष्ट्रामधल्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळत नाही. मग मित्रांनो थोडंसं इकडे लक्ष द्या आवर्जून. का सांगत आहे, कारण आता आयोग तालुक्यांची संख्या असेल, तालुक्यांचं लोकेशन असेल, तालुक्यांची नावं असेल, तर याच्या रिगार्डिंग आयोग तुम्हाला खूप साऱ्या एक्झामला क्वेश्चन विचारत आहे. मग हे आपल्याला कंपल्सरी आलंच पाहिजे, म्हणून ही ट्रिक्स तुम्ही बघणं गरजेचं आहे. ओके, बघा तीन तालुके, मग तीन तालुक्यांची संख्या कुठे बघायला मिळणार तुम्हाला, मुंबई उपनगरमध्ये तीन तालुक्यांची संख्या आहे. ओके, हे तीन तालुके कशासाठी असणार आहेत तर फक्त प्रशासकीय सेवेसाठी बनवलेले आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर बघा चार तालुक्यांची संख्या कुठे आहे तर धुळे जिल्ह्यामध्ये चार तालुक्यांची संख्या आहे. ओके, आता इथून स्टार्ट होत्या ट्रिक्स. बघा पाच तालुक्यांची संख्या लक्षात ठेवा, पाच रुपयाचा हिंग आणलेला आहे. काय आणलेला आहे, पाच रुपयाचा हिंग. हिंगवरनं हिंगोली जिल्हा राहिलं का लक्षात, पाच रुपयाचा हिंग, हिंगवरनं हिंगोली जिल्हा. सहाचं तसं लक्षात ठेवा, सहा सहा म्हणजे काय, सहाचा न वा, सहाचा न वा, न म्हणजे नंदुरबार आणि वा म्हणजे वाशिम. न म्हणजे काय लक्षात ठेवायचं, नंदुरबार आणि वा म्हणजे वाशिम. म्हणजे नंदुरबारमध्ये पण सहा तालुके आहेत आणि वाशिममध्ये पण किती तालुके असतील, सहा तालुक्यांची संख्या. सहा आणि सहा इथे किती झाले बघ, दोन्ही मिळून बारा झालेले आहेत. ओके, त्याच्यानंतर बघा सात तालुक्यांची असणारी संख्या, इथं कसं लक्षात ठेवायचं बघा, अक्का, काय लक्षात ठेवायचं, अक्का भांडली, भांडली कुठं हो, ठाण्यात. अक्का भांडली ठाण्यात. हम्म तर याच्यावरनं अक्कावरनं अकोला लक्षात ठेवा, भांडलीवरनं भंडारा आणि ठाण्यातवरनं ठाणे लक्षात ठेवायचं. अक्का भांडली ठाण्यात, राहिलं लक्षात तुम्हाला. इथं प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्यांची संख्या किती, सात. अकोल्यामध्ये सात, भंडाऱ्यामध्ये सात, ठाणेमध्ये सात. ओके, नेक्स्ट बघा आठ आता तालुक्यांची संख्या असणारे जिल्हे, सिंधू सिंधू व गोपाल जाऊ, सिंधू व गोपाल जाऊ. ट्रिक्स काय आहे? ओके, आता सिंधूवरनं सिंधुदुर्ग, व वरनं वर्धा लक्षात ठेवायचं, गोवरनं गोंदिया, पालवरनं पालघर जिल्हा, जावरनं जालना. आता उवरनं लक्षात ठेवा उस्मानाबाद आहे. आता उस्मानाबादचं नाव बदलून काय झालेलं आहे? धाराशिव. फक्त थोडंसं इथं लक्षात ठेवा, उस्मानाबाद, धाराशिव. ओके, नेक्स्ट बघा, नऊ तालुके असणारे जिल्हे कोणकोणते आहेत बघा. नऊ के औपर, नऊ के औपर, औवर्ण काय? औरंगाबाद. आता औरंगाबादचं पण नाव चेंज झालेलं आहे. औरंगाबादचं नाव काय झालं? छत्रपती संभाजीनगर. ओके, तसं प वर्ण काय लक्षात ठेवा? परभणी, र वर्ण रत्नागिरी जिल्हा, नऊ के औपर. मग रत्नागिरीमध्ये पण नऊ तालुके आहेत, परभणीमध्ये पण नऊ तालुके आहेत, औरंगाबादमध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये पण नऊ तालुके. दहा बघा, दहा रुपयाची तूर सांगितली. दहा रुपयाची काय सांगितलेलं आहे? तूर सांगितली. तूरवरनं लातूर लक्षात ठेवा, सांगितलीवरनं सांगली लक्षात ठेवायचं. ओके, आता अकरा बघा, अकरा काय? सा सो बी, काय लक्षात ठेवायचं? सासो बी. मग सा वर्ण सातारा, सो वर्ण सोलापूर, बी वर्ण बीड लक्षात ठेवायचं. राहील लक्षात? सासो बी. हम्म आता बघा बारा तालुके असणार आहे. कोल्हा, कोल्हा गडावर बोंब मारतो, कोल्हा गडावरती बोंब मारतो. ओके, या ट्रिक्सनुसार बघा, कोल्हा म्हणजे कोल्हापूर, गडावरनं गडचिरोली लक्षात ठेवू शकताय. आहे ना मस्त मित्रांनो? तर याच प्रकारे सगळ्या ट्रिक्सनुसार तुम्ही इथं जिल्हे असेल, जिल्ह्यामध्ये असणार तालुक्यांची संख्या लक्षात ठेवू शकता. बघा तेरा, तेरा म्हणजे काय? तेरा बुल, तेरा बुल, बुल म्हणणं बुलढाणा जिल्हा. ओके, नेक्स्ट चौदा म्हणजे काय? चौदा अन्नपूर्णा, अन्नपूर्णा. ओके, बघा अवर्ण काय असणार आहे? अमरावती, न वर्ण नगर, पुवर्ण पुणे, नावर्ण काय असणार आहे? नागपूर. ओके, इथं प्रत्येक जिल्ह्यामध्ये चौदा चौदा तालुक्यांची संख्या तुम्हाला इथं पाहायला मिळेल. त्याच्यानंतर बघा पंधरा तालुक्यांची संख्या असणारे जिल्हे. आता पंधरा म्हणजे काय लक्षात ठेवायचं? व्यक्ती आहे तो व्यक्ती नाराजच आहे, नाराजच व्यक्ती कसा आहे? तो नाराज झालेला व्यक्ती, काहीतरी कारणामुळे नाराज झाला असेल. मग नावर्ण नाशिक, रावर्ण रायगड, जवर्ण जळगाव आणि चवर्ण चंद्रपूर. व्यक्ती नाराजच आहे, त्याच्यावरून आपण काय लक्षात ठेवायचं? इथं पंधरा तालुके असणारे जिल्ह्यांची संख्या. आता बघा लास्ट सोळा, व्यक्ती नाराज आहे, प्रेमानं त्याला बोलवायचं ए ना. काय म्हणायचं प्रेमानं त्याला? ए ना. ए वर्ण यवतमाळ, नावर्ण नांदेड. ओके, महाराष्ट्रातील सर्वात जास्त तालुक्यांची संख्या असणारे जिल्हे कोणते? नांदेड आणि यवतमाळ. राहील लक्षात तुम्हाला? आता मुंबई शहरमध्ये एकही तालुका नाही आहे. सर्वात कमी मुंबई उपनगरमध्ये किती तालुके? तीन तालुके बघायला मिळतील. मित्रांनो, या ट्रिक्सच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातले असणारे छत्तीस जिल्हे आणि छत्तीस जिल्ह्याच्या रिगार्डिंग असणारे ट्रिक्स आणि ट्रिक्सनुसार काय बघितल्या, तालुक्यांची संख्या बघितलेली आहे. ओके, तर तुमच्या नेहमी लक्षात राहण्यासाठी एकदम सोपी ट्रिक्स आपण या ठिकाणी वापरलेलं आहे. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा मित्रांनो. ओके, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलसोबत तुम्ही कनेक्ट राहा. धन्यवाद.